बँकेतून पैसे काढून घराकडे निघालेल्या एका व्यक्तीच्या वाहनातून दोन लाख रुपयांची रोख रक्कम अज्ञात चोरट्यांना लंपास केली. ही घटना यवतमाळ गोधनी मार्गावर घडली. पोलिसांची दोन पथकं या चोरट्यांचा शोध घेत आहेत. आर्णी तालुक्यातील राष्ट्रीय महामार्गावर असलेल्या लोणबेळ येथील दोन हजार अकरामध्ये लूटमार प्रकरणातील दोन आरोपी तब्बल तेरा वर्षानंतर एकोणीस जानेवारी दोन हजार तेवीसला पोलिसांच्या तावडीत सापडले. दोन हजार अकरामध्ये लोणबेळ लूट प्रकरण घडलं होतं. या प्रकरणाचा खटला प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी आर्णी यांच्या न्यायालयात सुरू होता. अमोल राठोड आणि गजानन दुर्वे अशी आरोपींची नावं आहेत. हे आरोपी आदिलाबादहून आपलं मूळ गाव आर्णी तालुक्यातील सेंदूरसनी इथं येत असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. या गुप्त माहितीच्या आधारे पोलिसांनी या दोघांनाही ताब्यात घेतलं आणि पोलिसी खाक्या दाखवताच आरोपींनी कबुली दिली. पोलिसांनी आरोपींना न्यायालयात सादर केलं. तब्बल तेरा वर्षांनी फरार आरोपी सापडल्यानं पोलिसांचं कौतुक होत आहे.